नमस्कार मंडळी, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. <clears throat> बरेच दोन तीन दिवस झाले मित्रांनो व्हिडिओ काय बनवता नाही आला, कारण तब्येत ठीक नसल्यामुळे आणि जो खोकल्यामुळे घसा जो बसला होता त्यामुळे आत्ता कुठे ठीक झाला आहे आणि म्हणूनच आपल्यासमोर मी आता बोलतो आहे. खरं वास्तविक पाहता मागेच आपल्याला एक सूचना वगैरे आपण दिली होती आणि अध्यक्षांनीसुद्धा एक सूचना आपल्या जो सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा आपण जो आयोजित केला होता त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की शासनातर्फे सुरक्षा रक्षकांचा सुद्धा गौरव करण्यात येतो. त्या संदर्भामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाने एक नोटीस बजावली आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्ही नवीन पाहत असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल कशा पद्धतीने सबस्क्राईब करायचा हे मी तुम्हाला सांगतोय. अशा पद्धतीने चॅनल आपला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचवा. <clears throat> चला आपण आपल्या विषयाकडे जाऊया. सुरक्षा रक्षक मंडळ मुंबई सानपाडा यांनी एक आपल्याला सूचना म्हणजे नोटिफिकेशन सर्व ॲप्समध्ये तुम्हाला आली असेल, ती नोटिफिकेशन आणि सूचना काय आहे मी तुम्हाला वाचून दाखवतो. सुरक्षा रक्षक मंडळ बृहन्मुंबई आणि ठाणे जिल्हा मध्यवर्ती कार्यालय महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरी नियमन व कल्याण अधिनियमन एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या कलम सहा अन्वये एक स्थापिले कार्यालय डी जे Sanpada railway station complex Navi Mumbai. दिनांक दहा एक दोन हजार चोवीस. सूचना शासन निर्णय क्रमांक एस जी ए दोन हजार एकवीस प्रत क्रमांक तीनशे शेहेचाळीस कामगार पाच दिनांक वीस चार दोन हजार बावीस अनुसार राज्यातील महाराष्ट्र खाजगी सुरक्षारक्षक नोकरी व नियमन कल्याण अधिनियमन एकोणीसशे एक्क्याऐंशी या कायद्याअंतर्गत सुरक्षारक्षक मंडळातील नोंदीत सुरक्षारक्षकांना त्यांच्या सेवा कर्तव्यावर असताना दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत केलेल्या असामान्य आणि विशिष्ट कामगिरीची शासन स्तरावर नोंद घेऊन त्यासाठी त्यांना गौरवण्यात येणार आहे. मंडळातील नोंदी सुरक्षारक्षक सुरक्षा अधिकारी यांना कळवण्यात येते की उपरोक्त कालावधीत असामान्य आणि विशिष्ट कामगिरी केली असल्यास सुरक्षारक्षकांनी आपली माहिती आस्थापनेच्या शिफारसीसह पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत मंडळ कार्यालयात सादर करावी. आता ही सूचना मंडळा <clears throat> मित्रांनो मंडळाने आपल्याला दिलेले, तुम्ही व्हॉट्सअपवरती वगैरे सर्वत्र पाहिलं असेल, कारण ॲप्समध्ये सुद्धा तुम्हाला ते नोटिफिकेशन येतं, त्याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा पाहिलं असेल.
सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा आयोजित यूट्यूब चॅनल Pravin Vitekar. आपण दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करतोय, दोन वर्ष झाले आपण करतोय. त्याच याच्या धर्तीवरती, त्या धर्तीवरती म्हणता येत नाही मित्रांनो, शासन हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे मंडळ आहेत त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या हस्ते ज्या सुरक्षा रक्षकांनी उत्कृष्ट आणि चांगली कामगिरी केली असेल आणि त्यांना आस्थापनेने शिफारस केली असेल तर सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जर आपण नाव नोंदणी केलं तर ते नाव तुमचं शासन स्तरावरती पाठवलं जातं. त्याच्यामध्ये तुमचं खरोखरच तुम्ही काय कामगिरी केली आणि कशा पद्धतीचं जे आहे त्याच्यामध्ये त्यांनी पाहून मग त्याला त्याचं नाव पुढे घेतलं जातं आणि तसं त्यांना कळवलं जातं. खरं वास्तविक पाहता सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव हा झालाच पाहिजे, कारण मित्रांनो आपले उत्कृष्ट असे सुरक्षा रक्षक काम करतात. ज्या ज्या ठिकाणी आस्थापनामध्ये काम करतात ते ते इमानीद्वारे काम करत असतात. <clears throat> काम करताना त्यांना येणाऱ्या ज्या काही अडचणी असतात त्या अडचणीवरती मात देऊन ते चांगले काम करतात, कोणत्याही प्रकारची भीती न न बाळगता, कारण त्यांना प्रशिक्षण त्यांना प्रशिक्षणाची जरूरत असते आणि ते प्रशिक्षण सुरक्षा रक्षक मंडळ आपल्याला वेळोवेळी देत असतं. आणि त्या प्रशिक्षणामुळेच आपण <clears throat> जर एखादी आग लागली असेल तर आग अशी मित्रांनो आहे की ज्याला जो कोणी पाहेल तो घाबरून धावत सुटेल, परंतु आपला सुरक्षा रक्षक हा तसा नाही करत आहे. सुरक्षा रक्षक ते जर आग लागली असेल तर ते आग विझवण्याचा प्रयत्न करणार आणि ते जी मालमत्ता जी आहे ती वाचवणार आणि तिथे जीवितांचं जे रक्षण आहे तो आपला सुरक्षा रक्षक हा करणार. येता जाता जर आपल्याला तुम्हाला कोणती जर घटना अशी घडत असेल त्या ठिकाणी सुद्धा सुरक्षा रक्षक आपला पुढाकार घेऊन, म्हणजे जसे की मेडिकल इमर्जन्सी मेडिकल इमर्जन्सी ज्यांना मध्येच काहीतरी व्याधी उद्भवली किंवा कुणाला काही अटॅक वगैरे आला असेल किंवा आणि काही मिरगी वगैरे असे प्रकार येतात, अशा वेळेस ट्रेनमध्ये किंवा इतर ठिकाणी सर्व लोक घाबरून साईडला होतात, परंतु आपण प्रशिक्षण घेतलेलं असल्या कारणाने आपण तिथं पुढाकार घेऊन आपले सुरक्षा रक्षक त्या जो काही पीडित असेल त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याला स्टेबलायझर करून हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी आपले मदत करतात. असे खूप सारे आपले सुरक्षा रक्षक मित्र आहेत जे काही समाजसेवासुद्धा करतात. समाजामध्ये समाजामध्ये राहूनसुद्धा आपले सुरक्षा रक्षक नोकरी हे करूनसुद्धा समाजामध्ये एक प्रकारची सेवा करतात समाजाची. बरेचसे सुरक्षा रक्षक आहेत ते सुद्धा इतकी छान उत्कृष्ट अशी आपली कामगिरी करतात, त्यांना त्यांचंसुद्धा कौतुक केलं पाहिजे मित्रांनो. ज्या ज्या सुरक्षा रक्षकांचं कौतुक करावं तेवढंच कमीच आहे. आपल्या महिला सुरक्षा रक्षकसुद्धा काही कमी नाही आहेत. ई एस आय सीमधला तुम्हाला जो <clears throat> गेल्या वर्षी आपण त्या महिलांचा आपण सत्कार के पुरस्कार जो त्यांना केला, सत्कार केला त्या महिलांचा, त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी जे लहान बाळं होती, मुलं होती, त्यांनासुद्धा त्या ठिकाणाहून हा घेऊन दुसऱ्या ठिकाणी हे केलं आणि ते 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 जे काय हानी होणार होती ती वाचवली, त्यांची जीवितांचं जे आहे ते रक्षण केलं. खरोखरच ही उल्लेखनीय कामगिरी आहे. आणि अशी कामगिरी जर आपल्या आस्थापना जर आपला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जर कळवत असेल की हा या ठिकाणी आपल्या सुरक्षा रक्षकांनी उत्कृष्ट अशी कामगिरी केली आहे आणि त्यांनी जी कामगिरी केली आहे ती खरोखरच उल्लेखनीय चांगली आहे आणि त्याची खरोखर शासनाने सुद्धा दखल घेतली पाहिजे. आत्ताच मागे काही सुरक्षा रक्षकांचे कमेंट्स आले की साहेब स्थापना दिवससुद्धा आपला हा झाला पाहिजे का ना. मित्रांनो, स्थापना दिवससुद्धा झाला पाहिजे. खूप उत्साहामध्ये आपण सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. सहकुटुंब सहपरिवार एकत्र येणं जरुरी आहे. आणि या ठिकाणी म्हणूनच आपण जो सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला होता त्या ठिकाणी सुद्धा आपण सुरक्षा रक्षकांना आवाहन केलं होतं की आपण सहकुटुंब सहपरिवार यायचं आहे. अशाच ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार जर आला तर आपल्या जे नात्यामध्ये अनेक तर गोडवा निर्माण होऊन आपल्या सुरक्षा रक्षक कुटुंबियांना सुद्धा कळेल की समजेल त्यांना की बाबा आपले जे सु सुरक्षा रक्षक आहेत <clears throat> कशा प्रकारे काम करतात आणि त्यांचा गौरव हा कशा प्रकारे केला जातो. म्हणूनच सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांनी सुद्धा याच्यामध्ये जर पुढाकार घेतला तर नक्कीच स्थापना दिवससुद्धा आपला सुरक्षा रक्षक मंडळाने म्हणवलं तर काही हरकत नाही. आपण सर्व सुरक्षा रक्षक तर आहोतच, आपला तो उत्साह आहे तो काही कमी नाही आहे. फक्त एक पाऊल पुढे जाण्यास कोणीतरी घेण्यास जरुरीच आहे, हो का नाही मित्रांनो. चला तर हे जे तुम्हाला आता मी सांगतोय हा जो आपला विषय आहे, आस्थापनेमधून तुम्हाला जर काही मिळालं असेल, असं तुम्ही उत्कृष्ट कामगिरी केली असेल तर ते शिफारस घेऊन तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स असतील ते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तुमचं जमा करायचे आहेत, जे डिस्पॅचला आहे ते ते जमा करायचे आहेत, त्याच्याकडून रिसिव्ह कॉपी ही घ्यायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिकची माहिती जर काय पाहिजे असेल तर तुम्हाला माझा हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, याच्यावरती तुम्ही माहिती मला विचारू शकता, मी तुम्हाला अधिकची माहिती देत जाईन.